Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील वारजे येथील रामनगर परिसरात सोमवारी संध्याकाळी विजेचा धक्का बसून दहा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयंक उर्फ दादू अडागळे असं मृत मुलाचं नाव आहे. या घटनेने परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयंक घरासमोर खेळत असताना येथील लोखंडी विजेच्या खांबाला चुकून स्पर्श झाला. त्याच क्षणी त्याला जोरदार विजेचा शॉक बसला. आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ धाव घेत त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केले. वारजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर विजेचा खांब हा महावितरणच्या अखत्यारीत असून अपघाताची माहिती मिळताच महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्वरित संपर्क साधण्यात आला. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. परिसरातील नागरिकांनी यापूर्वीही विजेच्या खांबाची खराब अवस्था आणि उघड्या वायरिंगबाबत प्रशासनाचे लक्ष वेधले होते. मात्र योग्य उपाययोजना न झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. दरम्यान घटना घडल्यानंतर वारजे पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.